हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. pik karj आणि त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी वनवन हिंडणाऱ्या बळीराजाला ढोरेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्रने मात्र मोठा दिलासा दिलाय. पीक कर्जासाठी लागणारी कागदपत्र स्वतः ऑनलाईन प्राप्त करत बळीराजास तात्काळ कर्ज वाटप करण्यात येत आहे. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेने आतापर्यंत 3 कोटी 18 लाख रुपयांचं कर्ज वाटप केलंय. पीक कर्जासाठी आवश्यक सर्वच गोष्टी अगदी स्टॅम्प पेपर पर्यंत बळीराजास आता एका छताखाली मिळणार आहे. या सर्वांसाठी मागील 2 महिन्यांपासून बँकेतील प्रत्येक कर्मचारी अहोरात्र काम करतायत. याविषयीची अधिक माहिती दिली आहे बँकेचे व्यवस्थापक धनंजय निलेवाड यांनी.
बँक ऑफ महाराष्ट्र शाखा ढोरेगाव, मी शाखा प्रबंधक धनंजय निलेवाड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेने pik karj वाटप खरीप 2020 करिता जोरात सुरुवात केलेली आहे. यावर्षी आलेल्या कोरोना महामारी संकटामुळे जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद आणि अग्रणी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन पोर्टलची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. या पोर्टलद्वारे शेतकरी बँकांमध्ये, विविध बँकांमध्ये ऑनलाईन अर्ज पीक कर्जसाठी अर्ज करू शकतात. आम्हाला आमच्या शाखेचा विचार केला तर आम्हाला 1500हून जास्त अर्ज प्राप्त झालेले आहेत. आजच्या तारखेपर्यंत आम्ही 548 शेतकऱ्यांना कर्ज मंजुरी दिलेली आहे. याची रक्कम साधारणतः 4 कोटीहून जास्त होते आणि 327 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 कोटी 11 लाख रुपये आम्ही आजपर्यंत जमा केलेले आहेत. सर्व मंजूर झालेल्या आणि रक्कम जमा झालेल्या शेतकऱ्यांना माझे आवाहन एवढेच आहे की बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी गर्दी करू नये. बँक मित्र आणि ATM ची सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे बँकेने, तर याचाच वापर आपण करावा. आणि दुसरी एक कळकळीची विनंती अशी आहे की मंजूर झालेली रक्कम ही जी आहे ती शेती कामासाठीच दिलेली आहे बँकेने, तर कृपया करून शेती कामासाठीच आपण ह्या रकमेचा वापर करावा, इतर कुठल्याही कारणासाठी वापर करू नये.